नमस्कार मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुका या संदर्भामध्ये आज आपण प्रभाग क्रमांक तीन पहाडसिंगपुरा, जे बेगमपुरा, जयसिंगपुरा, विद्यापीठ गेट परिसर या वार्डामध्ये आलेलो आहोत. येथील समस्या आणि येथील एकंदरीत राजकीय वातावरण आपल्यासोबत या ठिकाणी संजय वाघमारे साहेब आहेत, जे की जुने आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की प्रभाग क्रमांक तीन येथील समस्या काय आहेत. वाघमारे साहेब, काय समस्या आहेत इथे?
नमस्कार सर, नमस्कार. हां, समस्या सर्वात अगोदर एक सर्वात मोठी समस्या आहे की इथं पाणी पाणी हे दहा दिवसाला अर्धा एक तासाच्या वरती पाणी येत नाही. दुसरी समस्या आहे की आम्हाला महानगरपालिकेचं आरोग्य सेवा हवी, जसं की बेगमपुऱ्यामध्ये आहे, नंदन कॉलनीमध्ये. आम्ही ज्या प्रभागामध्ये राहतो इथे दलित मुस्लिम बहुल जास्त आहे आणि इथं राहणारे गोर मोर मोल मोलमजूर लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं आरोग्य सेवाची उपलब्धी व्हावी. प्लेग्राऊंड नाही, प्लेग्राऊंड व्हावे. मंगल कार्यालय नाही, मंगल कार्यालयही व्हावे, असा आम्हाला प्रतिनिधी हवा आहे.
ह्या ज्या समस्या आहे, दरवेळेस महानगरपालिकेची निवडणूक जेव्हा लागते त्यावेळेस त्या समस्या असत्या, पाणी आणि पण नेमकं नवीन काय? पण गेल्या नगर गेल्या नगरसेवकाने काय काम केलं नाही का?
नवीन गेल्या नगर लागू आहे.
हो
गेल्या वर्ष गेल्या नगरसेवकांनी काम केलं नाही केलं त्याच्या बाबतीत मी काही बोलू इच्छित नाही. आता येणारा नगरसेवक आम्हाला असा हवा आहे की त्यांनी विकास करायला पाहिजे. आज ऐतिहासिक शहरामध्ये विद्यापीठ, मराठवाडा विद्यापीठ युनिव्हर्सिटी गेट हे मोठं ऐतिहासिक प्लेस आहे. इथून जाणारे लोक बीबीचा मकबरा, पानचक्की हे ऐतिहासिक मोठमोठे जे हे आहेत, बौद्ध लेणी असेल, इथे येणारे पर्यटक खूप आहेत. याचं रोडची अवस्था असेल, पाणी, पार्किंग, लोक कुठेही गाडी लावून जातात, पार्किंगची मोठी समस्या आहे.
हो. हो.
तुम्ही पाहिलं असेल आता येताना लोक रस्त्यावर गाडी लावतात जातात, तर हे येणारे पर्यट पर्यटकांवर खूप वाईट परिणाम होतो. ते पर्यटकाचं चलन भरपूर आहे, त्याच्यामुळे इथं टुरिस्ट प्लेससाठी किंवा इथल्या स नागरिकांसाठी एक तर पार्किंगची व्यवस्था हवी. एक असं पार्किंग द्यावं कुठेतरी की बाबा हे इथे तुम्ही पार्किंग करा, किंवा पे पार्किंग लागू करावे, जेणेकरून येणारा व्यक्ती जे कोणी पण असेल, मी जरी असलो तरी ते मी एक सामान्य नागरिक आहे, मी मी या लोकशाहीमध्ये जगतो, तर मलाही ते अधिकार आहे की मलाही पे पार्किंगमध्ये व्हायला पाहिजे, मला पार्किंग पाहिजे, मला आरोग्य सेवाची व्यवस्था पाहिजे.
ते पाहतो.
इथे आरोग्य सेवा नाही, महानगरपालिकाने आम्हाला आरोग्य सेवाची व्यवस्था करून देण्यात यावी. इथं रमाई घरकुल योजनाची व्यवस्था नाही. कुतुबपुरा म्हणून इथं एक मोठं आहे, आपण बघू शकता कुतुबपुऱ्यामध्ये बौद्धवाडा आहे, तिथं ते म्हणतात की तुमचं होत नाही आणि सामाजिक न्याय विभाग याला करोडो रुपयाची निधी देतात आणि ती निधी जाती कुठे, हे एक मोठा प्रश्न आहे. आमच्या जयसिंगपुरा विद्यापीठ गेट, कुतुबपुरा इथे तुम्ही मला कुठेही दाखवा, एकही रमाई आवास घरकुल योजना नाही.
जे की महानगर नाही, जे की महानगरपालिकापासून होणारे हे योजना आहे, खूप चांगली योजना आहे ती सामाजिक न्याय विभागाची, पण त्याचा लाभार्थी आमच्या जयसिंगपुऱ्यामध्ये नाही, हे मला खूप मोठी खंत आहे.
एकही नाही. या अ, वार्डचं काय दिशा, लोकांचं काय, तुम्ही आता वार्डामध्ये फिरता तर एकंदरीत काय वातावरण आहे?
हा,
काय वाटतं लोकांचं, म्हणजे काय लोकांचा कल कुठे चालला?
लो आता लोकांचं, जनता ही मायबाप आहे, जनता ठरवेल की कोण निवडून आणायचा कोण नाही आणायचा. सर्वांना वाटतं मी निवडून यावे, पण आम्हाला असं प्रामाणिक वाटतं की एक सुशिक्षित, ज्याला करून अभ्यासू पाहिजे, ज्याला करून कळायला पाहिजे की स्कीम काय, शासनाच्या स्कीम राबवण्यासाठी आम्हाला इथला प्रतिनिधी हवा आहे. आपण कुणालाही निवडून देतो, मग त्याला शासनची स्कीम माहीत नसतात, त्याला शासनच्या दरबारी काय बोलायचं, त्यांनी प्रशासन कसं राबवायचं, ते आम्हाला असा नगरसेवक हवा आहे की त्यांनी प्रशासनाचे प्रशासनावर त्याची पकड पाहिजे आणि त्यांनी शासनाच्या पूर्ण योजना, जसं की रमाई आवास आहे, आता भरपूर योजना आहेत, स्वर्ण जयंती आहे, ज्याला लहान आपल्या बेरोजगारांना पाच पाच लाख रुपयाची निधी मिळते, हातगाडी वाहनाला दहा दहा हजार रुपये मिळतात, महानगरपालिकेतून खूप योजना आणल्यात सरकारने, पण ते योजनाची अंमलबजावणी खाली होत नाही. मतदान मागायला आलं तर आम्ही पहिले ही चर्चा करू की बाबा तुम्ही विकास म्हणजे काय, विकास म्हणजे रोड रस्ता हे तर मूलभूत सुविधा आहे, हे तुम्हाला देण्याचं, कारण आम्ही टॅक्स पेड आहे, आम्ही टॅक्स पेड करतो, हे तर तुम्हाला सुविधा देण्याचं आहे.
हो.
आणि त्याचे ऑनलाईन कंप्लेन आहे, काय ते नगरसेवककडे जायची आता आवश्यकता नाही. आम्हाला लागतंय इथं लागणारी वस्तू, आरोग्य सर्वात मोठी, जे सर्वांना लागतं, श्रीमंतचा श्रीमंत असो गरीबचा गरीब, आरोग्य हे सर्वात मोठे प्राथमिक जे उपचार असतो तो उपचार करण्यासाठी घाटीत जायला लागतं आणि घाटीमध्ये खूप गर्दी असते. ते इथे आता ऍक्सिडेंट झाला, इथं भरपूर ऍक्सिडेंट होतात, फास्ट गाडी येते, इथं स्पीड ब्रेकर पाहिजे, येणारा व्यक्ती फास्ट असतो, विद्यार्थी संख्या इथं आतमध्ये हॉस्टेल्स आहेत, बाहेर बाहेर घालून आलेले मुली आहेत, मग मुलं मुलं येतात जातात, ते त्यांना बघून मोठी गाडी फास्ट चालवतात, खूप ऍक्सिडेंट झाले इथं, दोन चार ऍक्सिडेंट.
हम्म. हम्म.
मी त्याचं एक निवेदन पण दिलेलं आहे की इथं स्पीड ब्रेकर टाका, आता सहा महिने झाले त्याचं स्पीड ब्रेकरचं मला आणखीन महानगरपालिकेने काही केलं नाही.